नमस्कार. आज आपण अशा दोन कॉन्सेप्ट्समधला फरक समजून घेणार आहोत जे आपण रोजच्या आयुष्यात सतत वापरतो, पण अनेकदा आपल्याला त्यातला फरक कळत नाही. हो, मी मापन आणि मूल्यमापनबद्दल बोलतोय. चला तर मग हा गुंता सोडूया. विचार करा, समजा एका विद्यार्थ्याला परीक्षेत 90 मार्क मिळाले. आता फक्त हा आकडा ऐकून काय वाटतं? हे मार्क चांगले आहेत की वाईट? खरं सांगायचं तर जोपर्यंत आपल्याला बाकीची माहिती मिळत नाही, तोपर्यंत हा 90चा आकडा खरं तर अर्थहीन आहे. आणि बरोबर इथेच मापन आणि मूल्यमापन यामधला फरक सुरू होतो.
बरं, त्या 90 मार्कांचा अर्थ लावण्यासाठी आपल्याला आधी हे समजून घ्यावं लागेल की मापन म्हणजे नेमकं काय. ही आपल्या आजच्या चर्चेची पहिली आणि सगळ्यात बेसिक पायरी आहे. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मापन म्हणजे मोजमाप करणं. ही एक अशी प्रोसेस आहे जिथे आपण काही ठरवलेल्या नियमांनुसार एखाद्या गोष्टीला किंवा घटनेला आकड्यांमध्ये मांडतो. हे प्युअरली 100% संख्यांबद्दल असतं.
अरे, हे तर आपण रोजच करतो की. दुकानातून साखर आणताना तिचं वजन करणं, घराच्या खिडकीची लांबी मोजणं किंवा सकाळी उठून वजन काट्यावर उभं राहणं, ही सगळीच्या सगळी मापनाचीच उदाहरणं आहेत.
तर लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा काय आहे? मापन आपल्याला फक्त आणि फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर देतं, किती? साखर किती किलो? खोली किती स्क्वेअर फूट? वजन किती किलो? बस, फक्त आकडा, बाकी काही नाही.
आता जिथे किती हा प्रश्न संपतो, बरोबर तिथून पुढची आणि जास्त इंटरेस्टिंग पायरी सुरू होते. आता आपण वळूया मूल्यमापनाकडे.
मूल्यमापन म्हणजे फक्त आकडे मोजणं नाही. यात आपण जे ध्येय ठरवलं होतं ते कितपत पूर्ण झालंय हे तपासलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या त्या आकड्यांना एक व्हॅल्यू दिली जाते, त्याचं महत्त्व ठरवलं जातं.
आणि गंमत म्हणजे मूल्यमापन हे मापनापेक्षा वेगळं नाहीये. खरं तर ते मापनावरच अवलंबून आहे. सोपं सूत्र आहे, मूल्यमापन म्हणजे मापनातून मिळालेला आकडा अधिक त्यावर केलेला विचार किंवा घेतलेला निर्णय.
जिथे मापन किती या प्रश्नावर येऊन थांबतं, तिथे मूल्यमापन एक पाऊल पुढे टाकतं आणि विचारतं, किती चांगले? म्हणजे तो जो आकडा मिळालाय त्याची क्वालिटी काय आहे, त्याचा दर्जा काय आहे?
चला, आता या दोन्हीतले मुख्य फरक आपण पॉइंट बाय पॉइंट समजून घेऊया, म्हणजे विषय एकदम स्पष्ट होईल.
पहिला फरक आहे त्यांच्या व्याप्तीचा. मापनाची व्याप्ती म्हणजे स्कोप खूपच मर्यादित आहे. ते फक्त एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करतं. या उलट मूल्यमापनाचा आवाका खूप मोठा आहे, व्यापक आहे. ते पूर्ण परिस्थितीचा विचार करतं. दुसरा फरक, मापन हे पूर्णपणे संख्यात्मक म्हणजे फक्त आकड्यांचा खेळ आहे, पण मूल्यमापनामध्ये आकड्यांसोबतच गुणात्मक वर्णनसुद्धा येतं. म्हणजे आकडा काय आहे आणि तो तसा का आहे या दोन्ही गोष्टी येतात.
मापन हे वस्तुनिष्ठ असतं, फॅक्ट बेस्ड. म्हणजे खिडकीची लांबी 2 मीटर आहे, हे एक फॅक्ट आहे, यात चांगलं वाईट काही नाही. पण मूल्यमापन हे मूल्य आधारित आहे. म्हणजे ती 2 मीटरची खिडकी त्या खोलीसाठी पुरेशी आहे की नाही हा एक निर्णय आहे.
आणि हा सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे. मापनाचा उद्देश फक्त माहिती गोळा करणे, डेटा देणे हा असतो. पण मूल्यमापनाचा उद्देश त्या माहितीचा, त्या डेटाचा वापर करून एखादा निर्णय घेणे हा असतो.
बरं, थिअरी बरीच झाली. आता हेच सगळं एका रोजच्या उदाहरणातून समजून घेऊया, म्हणजे हा फरक डोक्यात एकदम फिट बसेल. कल्पना करा की एक व्यक्ती वजन काट्यावर उभी राहिली आणि काट्याने आकडा दाखवला 90 किलो. झालं. हे आहे शुद्ध मापन. काट्याने फक्त एक आकडा दिला, त्याचं काम संपलं.
पण आता खरा प्रश्न इथे सुरू होतो. हे 90 किलो वजन त्या व्यक्तीच्या आरोग्यासाठी चांगलं आहे की वाईट? या प्रश्नाचं उत्तर तो बिचारा वजन काटा नाही देऊ शकत.
यासाठी डॉक्टरकडे जावं लागेल, बरोबर? डॉक्टर फक्त 90 किलो हा आकडा नाही बघणार. ते त्या व्यक्तीचं वय, उंची आणि इतर सगळ्या गोष्टी तपासून ठरवतील की हे वजन योग्य आहे की नाही. डॉक्टर जे करत आहेत ना, तेच आहे मूल्यमापन. त्यांनी त्या आकड्याला एक संदर्भ दिला, एक अर्थ दिला.
हे वाक्य बघा, किती सुंदरपणे या दोन्हीतला संबंध स्पष्ट करतं. मापनाने दिलेले आकडे हे निर्जीव असतात आणि मूल्यमापन त्या आकड्यांमध्ये जीव ओतून त्यांना बोलायला लावतं.
चला तर पुन्हा एकदा आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाकडे येऊया. त्या विद्यार्थ्याला मिळालेले 90 गुण. आता आपल्याला हे पक्कं माहीत आहे की हा फक्त एक निर्जीव आकडा आहे. हे झालं मापन.
पण ज्या क्षणी आपण ह्या आकड्याला एक छोटीशी माहिती जोडतो की तो विद्यार्थी वर्गात तिसरा आला आहे, त्या क्षणी त्या 90च्या आकड्याला खरा अर्थ मिळतो. तो निर्जीव आकडा जिवंत होतो, बोलू लागतो. हेच तर आहे मूल्यमापन.
तर मग ह्या सगळ्या चर्चेचा सारांश काय? आपण यातून काय शिकलो? हे लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे. पहिली पायरी मापन, जे आपल्याला सांगतं काय आहे, आणि दुसरी पायरी मूल्यमापन, जे विचारतं मग त्याचं काय किंवा सो what, या माहितीचा नेमका अर्थ काय.
म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुमच्यासमोर कुठलाही आकडा, रिपोर्ट किंवा डेटा येईल ना, तेव्हा स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा. हे फक्त मापन आहे की यामागे काहीतरी मूल्यमापन दडलंय? कारण खरी गंमत आकड्यांमध्ये नाही, तर त्या आकड्यांच्या मागच्या गोष्टीत असते.